Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी टाकळी ढोकेश्वर गावाच्या विद्यमान सरपंच सौ अरुणा प्रदीप खिलारी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या प्रतिमांचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतचे सदस्य तसेच ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते. 26 नोव्हेंबर हा दिन संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान लिहून पूर्ण झालं होतं. तसेच त्याची प्रत भारताचे पहिले राष्ट्रपती यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. 26 जानेवारी 1950 पासून भारत नव्या संविधानानुसार चालू लागला. दरम्यान यावेळी टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सावली प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, सामाजिक कार्यकर्ते श्रावण गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सुग्राबी हवलदार, माजी सरपंच शिवाजी खिलारी, टाकळी ढोकेश्वर गावाचे ग्रामसेवक डावभट तसेच प्रकाश इघे, किसन पायमोडे सर, संजय कुसकर तसेच भगवान गायकवाड, मंथन गायकवाड, लखन अल्लाट, योहान गायकवाड, कुंडली गायकवाड, गौतम गायकवाड आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून भारत शतकाच्या दिशेने वाटचाल करत असताना आपला देश माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालत आहे आणि आपला देश या संविधानावर चालत असताना या ठिकाणी टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतच्या सरपंच सो अरुणाताई खिलारी आणि बाकीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य शिवाजी काका खिलारी असतील, सोमनाथ बांडे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आपले दावभट साहेब, त्याच्यानंतर श्रावण नाना गायकवाड ज्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी हा संविधान दिनाचा कार्यक्रम दरवर्षी पार पाडला जातो आणि उपस्थित सर्वच संविधानाच्या खाली आपण भारताचे सुजन नागरिक या ठिकाणी उपस्थित आहात. खरं पाहिलं तर मगाशीच श्रावण नानांनी आपल्याला एक खंत बोलून दाखवले की आपल्या इथं संविधान भवन नाहीये आणि टाकळी ढोकेश्वर सारख्या मोठ्या बाजारी गावामध्ये संविधान भवनाची निश्चितपणे गरज आहे. या ठिकाणी नानांनी त्याच्यासाठी जमीन देण्याची आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. त्याच्याबद्दल सर्वात प्रथम सर्वांच्या वतीने मी नानी जे दाखवले की कुठल्याही प्रकारची त्याग करण्याची त्यांची तयारी नेहमीच असते आणि इथून पुढे ते ठेवतील, परंतु त्यासाठी ग्रामपंचायत टाकळी ढोकेश्वरने पुढाकार घ्यावा अशी मी विनंती करतो आणि त्या सर्वांनी मिळून हे एक संविधान भवन बांधलं जावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि संविधानाचा अमृत महोत्सव होत आहे. प्रत्येक देशाला एक बेस असतो, एक पाया असतो आणि तो पाया म्हणजे त्याचं संविधान असतं, त्याच्यावर संपूर्ण देश चालत असतो. आणि आपल्या देशाचं संविधान जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला अतिशय उत्कृष्ट दिलं की आजपर्यंत त्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल किंवा कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्याची गरज कुणालाही भासली नाही. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्याच दिवशी स्पष्टपणे सांगितलं आहे की या देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे तेच संविधान अखेरपर्यंत या देशाचं संविधान म्हणून राहील. निश्चितपणे मी देखील या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो की आपण सर्वजण मिळून या संविधानाने आखून दिलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करू आणि निश्चित या भारताच्या प्रगतीसाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय संविधान.
संविधान किंवा राष्ट्रीय विधी दिवस जो पाळला जातो, यामध्ये आपल्या ग्रामपंचायतमध्ये हा कार्यक्रम जो आहे तर तो दरवर्षी अतिशय उत्साहानं आपण या ठिकाणी संविधान दिन साजरा करतोय. यामध्ये 26 नोव्हेंबर यामध्ये 1949 या दिवशी संविधान आपण या ठिकाणी तयार झालं आणि त्याच्यानंतर 26 जानेवारी 1950ला संविधान स्वीकारलं गेलं. या संविधानामध्ये प्रामुख्याने जे संविधान प्रास्ताविक आहे तर ते पूर्णपणे अगदी कोणत्याही प्रकारचं स्वल्पविराम नसताना, फुल स्टॉप असताना 17 जे वाक्य आहेत पण ते एकच शब्द असणारं हे संविधान सर्वांपर्यंत पोहोचावं हा उद्देश जो आहे तर तो महत्वाचा आहे. याच्यामध्ये फक्त संविधानामध्ये एकाच दुरुस्ती झाली, ती 42वी घटना दुरुस्ती. या 42व्या घटना दुरुस्तीमध्ये समाजवादी धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता या तीनच शब्द जे आहेत तर ते यामध्ये बदलले गेले. सर्वसाधारणपणे आपला ही संविधान जे तयार केलं यामध्ये प्रामुख्याने पंडित जवाहरलाल नेहरू, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हा संविधान मसुदा करण्यासाठी बरेचसे परिश्रम केलं. आणि ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला ब्रिटिशांची अशा प्रकारचे या ठिकाणी मानसिकता झाली की भारताला स्वातंत्र्य द्यायचं आणि त्याच वेळेला या ठिकाणी संविधान निर्मिती केली. हे संविधान निर्मिती जी आहे तर ती 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस यासाठी लागले गेले. या संविधानामध्ये सार्वभौमत्व, त्यानंतर समाजवादी, त्यानंतर धर्मनिरपेक्षता, त्यानंतर लोकशाही आणि शेवटचं जे आहे गणराज्य या बाबी ज्या आहेत तर त्या महत्वाच्या आहेत. यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या गोष्टीला प्राधान्य जे आहे तर ते या संविधानामध्ये दिलं जातं. संविधान सर्व ठिकाणी हेगडेवार ज्या वेळेला CEO होते नागपूरमध्ये, त्यांनी हे संविधान जे आहे तर ते सर्वप्रथम अंगीकारलं गेलं आणि 2005 मध्ये हे नागपूरला संविधान त्या ठिकाणी लागू केलं गेलं आणि 2015 मध्ये सर्व देशामध्ये संविधान लागू केलं की सर्वसामान्य जनतेला आपले हक्क आणि कर्तव्य जे आहेत तर ते कर्तव्य समजले पाहिजेत. या दृष्टिकोनातून संविधान जे आहे तर ते गावागावात, खेड्याखेड्यात, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सर्व ठिकाणी हे गेलं पाहिजे. पुढच्या वर्षी अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं या संविधान दिनानिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
भाषा विनिमय हे सर्व एकत्र करून ठेवणारं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आज आम्हाला महिलांना जो मान सन्मान दिलाय तो आज बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे आणि मी त्यांना संविधानामुळे पण सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देते आणि बाबासाहेबांना विनम्र असं अभिवादन करते. थांबते.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.